शंकर दत्तगुरु नमस्कार. नवरात्रातली सहावी माळ माता कात्यायनी भगवतीची. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्म घेतलेली ही कात्यायनी माता महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व देवांनी तिला शस्त्रे दिली आहेत. असे मानले जाते की ज्या जोडप्याला अपत्य नाही, वैवाहिक जीवनाचं सुख नाही, अशा व्यक्तींनी नवरात्रीमध्ये षष्ठी या दिवशी माता कात्यायनीची पूजा केल्याने त्यांना अपत्य प्राप्तीसुद्धा होते आणि वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. तिचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी क्लीम श्री त्रिनेत्राय नमः, क्लीम श्री त्रिनेत्राय नमः या मंत्राचा अधिकाधिक जप करणं गरजेचं आहे. त्यासोबतच या दिवशी भगवतीला विडा, थोडक्यात तांबूल आणि मध हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मध अर्पण करून भगवतीला आपल्या वैवाहिक जीवनामध्ये गोडवा प्राप्त व्हावा यासाठी नक्कीच प्रार्थना केली जाते. आई माता कात्यायनी तुमच्या सर्वांचे रक्षण करो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच तिच्या चरणी प्रार्थना. जय शंकर दत्तगुरू.